टाळ मृदुंग वाजत रोषणाई फुलांनी सजली विदर्भाची पंढरी. प्रगट दिन उत्साहात संपन्न. शेगाव प्रतिनिधी गौतम इंगळे. नमस्कार, मी Bhagyashree Maharashtra news twenty four live मध्ये आपले स्वागत करते. एकशे अठ्ठेचाळीसवा गजानन महाराज प्रगट दिन उत्सवात साजरा होत आहे. संतनगरी शेगावमध्ये गणगण गणात बोते गजानन महाराज की जय नामघोष करत जवळपास एक हजार एकोणतीस दिंड्यांनी सहभाग घेतला. यावर्षी अठ्ठ्याऐंशी नवीन दिंड्यांना दहा टाळ, एक वीणा, एक मृदंग श्री माऊली पथका वितरित करण्यात आले. नेहमीप्रमाणे जुन्या दिंड्यांनी भजनी साहित्य दुरुस्ती करण्यासाठी सहयोग देण्यात आला. भजनी दिंड्यामधील वारकऱ्यांची भोजन प्रसाद व्यवस्था व प्रथमोपचाराची केंद्राची सुविधा विसावा संकुल येथे करण्यात आली. भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी संस्थांच्या वतीने मंदिर दर्शनासाठी सात ते आठ फेब्रुवारीला रात्रभर खुले राहणार आहे. प्रत्येक भाविकाला दर्शन घेता येणार आहे. नेहमीप्रमाणे वारकऱ्यांसाठी दररोज महाप्रसादाचे सकाळी दहा ते पाच वितरण करण्यात येत आहे. गजानन महाराज प्रकट दिनाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखोच्या संख्येने भाविक व पायदळ वारकरी दिंड्या घेऊन संतनगरीमध्ये वारी करत दाखल झालेले आहे. संध्याकाळी श्री पालखीची परिक्रमा करीत टाळ्यांच्या गजरात गणगण गणात बोते तसेच जय गजानन श्री गजानन या वाक्यात सारे शहर मग्न होते. Maharashtra news twenty four live Shegaon प्रतिनिधी गौतम इंगळे तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.